चिंबोरी बघा अशी भक्कम भेटले, एक नंबर साईज भेटले. साईज बघा. बाबा, लाईट पण जावी आत्ताच. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवसांनी आज आम्ही चाललो आहे खेकड्यांना. तुम्ही थंबनेलवरनं बघितलं असाल तर खेकड्यांना चाललो आहे आणि बरेच दिवसांनी म्हणजे पावसाळ्यात चालू झाल्यापासून आम्ही खेकड्यांना गेलो नाहीत. तर आता चाललो आहे आणि वाजले संध्याकाळचे, सॉरी रात्रीचे 8:30 वाजलेत. तर बघूया किती खेकडी भेटतात आणि आत्ताची जी खेकडी आहेत म्हणजे आता दसरा चालू होईल एक 7-8 दिवसांनी आणि ह्या टायमाची जी खेकडी असतात ती भरलेली असतात आणि टेस्टीसुद्धा असतात आणि मोठ्या साईजमध्ये खेकडी शेतामध्ये व्हाळामध्ये बसलेली असतात, कारण ती आता नदीच्या मार्गाला जाण्यासाठी चाललेली असतात. कारण हा टाईम असतो पावसाळा कमी होतो आणि जो हिवाळा दसरा लागतो, दसऱ्याच्या आधी खेकडी सर्व पाऊस जसा छोटा मोठा पडेल तशी खेकडी जी शेताला असतात ती नदीच्या बाजूला जायला सुरुवात करत असतात. तर त्या टाईमला आता आपण चाललेलो आहोत आणि बघूया किती खेकडी भेटतात. प्रयत्न आपला असेल की मोठी मोठी खेकडी पकडण्याचा. आपल्यासोबत संतोष काका आहेत, आमचे काका आहेत आणि ऋषा आहे, आपला मित्र आहे. तर आम्ही तिघेजणं चाललो आहे. बघूया किती मोठ्या साईजची खेकडी भेटत आहेत आणि हा अनुभव वेगळा असणार आहे. तर चला जाऊया आता नदीवरती. सेफ्टी महत्त्वाची आहे, कारण आता रात्रीचं जाणं म्हणजे साप वगैरेची भीती असते, त्याच्यामुळे बुटं, सेफ्टीची बुटं आहेत, गम बुटं म्हणतो आपण त्याला, आणि बॅटऱ्या, तर काठी, अशा गोष्टी आपण तयारी करून सर्व जातोय. तर चला भेटूया आता नदीवरती, बघूया किती खेकडी भेटतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. बुटा मेन आहेत नाही. तर आता आम्ही चाललोय नदीच्या बाजूला, बघूया शेताची खलाटी आहे चिंबोऱ्या पकडायला. ऋषा, संतोष काका आणि मी तिघ जण आम्ही चाललोय. हाय, भेटले का?
आहे काय?
भेटले भेटले. हा काढ.
येऊ का हात लावायला?
जबरदस्त जबरदस्त आहे.
पकडली? दिवस आहे ना, इथे इथे जबरदस्त असतात.
साईज एक नंबर आहे. बिलात ना काढा, बिलात ना.
पकडले येतं काय? येऊ का हात लावायला?
एक नंबर, सोड नका. एक नंबर साईज, एक नंबर साईज बघा मित्रांनो, भक्कम आहे.
बरं मोबाईल आहे हा.
घे घे, अरे विलाट आहे मित्रांनो. चिंबोरी बघा अशी भक्कम भेटले, एक नंबर साईज भेटले. साईज बघा. चल टाक, जा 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 जा, असू दे बारीक खते.
बारीक.
हा हा हा, असं कोपऱ्या कोपऱ्याने आहे बरी आहे ना?
आहे, बरी आहे.
मग दाखव. आहे बरी आहे. किती भेटले आज? अंड्या कुठं आहे? कुठं? चला या शिरा. आता मित्रांनो आम्ही आलोय आमच्या नदीच्या बाजूला गाताळीकडे. तर कातळ आहे पूर्ण. इकडे बघी चिंबोऱ्या किती भेटतात. काय रे, काय भेटला हा तुला? अरे हा कासव बघा या, कासव कासव बघा या. साईजच वेगळी आहे याची, समुद्रीसारखा वाटतोय.
हो.
मित्रांनो हा कासव बघ कसा आहे. अरे हा समुद्रीवाला आहे.
नक्की आहे.
हा इथे सोड, अवकाश ते सोडून जाईल तो. मित्रांनो त्याला सोडून दिले बघा. कुठे गेला? समुद्रातलाच वाटतोय तो. काय फायदा नाही आपला काय, त्या विहिरीत पण तो राहिला तर बरा, नाहीतर हा.
बारीक असताना असतो.
संतोषाने चिंबोरे भेटले. हा हा एक नंबर. हा हा थांबा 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 थोडा. हे बघा एक नंबर साईज नदीतली चिंबोऱ्या. साईज चांगली आहे, चिंबोऱ्यांची साईज चांगली भेटली. हो आज गवत बघ केवढा आहे, अख्खा गवत वाढलाय. इकडे गुरा नाही ना म्हणून.
काय काय खाती.
गवत बघा मित्रांनो काय. हे बघा बिलात हात घालून पकडले, बिलात हात घालून. जाडी चिंबोरी आहे. मग एक नंबर. आपण आले कुठं?
या शिवाजी
ही वाट ही वाटतच नाही. अंड्या वर जातोय?
अरे शिवाजी हा मग असं वर.
जा वर जा, आम्ही येतो इकडनं. इकडनं वाट काढा. ऋषाला भेटले चिंबोरी एकदम भक्कम, एक नंबर. जा जा खाली जा, पाणी खजूर होण्यापेक्षा.
रात्र रात्र आपलीच आहे.
अशी भक्कम मिळायला पाहिजे रे.
लागेल.
कशी जायच होती ना अंड्या?
मग खडका ना भेटली एक मस्त.
ना आले ते काय
अंकिता बोलला भेटल भेटल भेटल.
अरे खाई करू नका, खाई करू नका, उड्या मारू नका. ते लई चिंबोरी असतात अंड्याची.
इथं असतात?
तर.
भक्कम असतात.
तर खापरे खापरे असतात अंड्याच्या.
वा पुढं वा, पुढं वा तुम्ही पण.
ते पुढे होतो तिथे काय माझी बॅटरी उशीर झाली.
तुझी बॅटरी नाही आता कायच? तुमच्या बॅटरीच नाही.
नाही, चल मर्दी. काय ह्याच्यावरला जाऊया आणखी.
ही बघ, ही पहिली भेटली ना वर, ही वर ढबात भेटली.
नाही ना सा.
ही वाट.
कुठं आहे वाट? आपण वाट चुकली हो.
ही इकडनं वाट.
ही वाट आहे रे.
हल्ले हो कुठं आपण?
हो.
ही वाट आहे.
हा जाताव कुठं?
हिव वाट. हिव वाट. अरे अरे हिव वाट तुझ्या आहे.
काढायचं बघ. बाबा, लाईट पण जावी आता. हे खातात एकमेकीला.
हो, खाल्ले दोघींना. हे सोड त्यांना, त्यांना सोड दोघे.
घे घे घे.
मारा तिकडे दोघे. ए थांब. बाबा, ही बघ, ही बघ. पसारा बघ कसा केलाय. ही बघ, ही जुनाट दिसते रे.
थांब, तिला वेगळी का.
माझे एक चार मारले.
मग चांगले चांगले मारलं.
आणि ह्या बाजी एवढ्या बाजी अरे मेरा गवत टाका हवा होता.
थांब आणूया. अरे ही पण मोठी टाक.
थांब थांब. हिला टाकतो.
हे?
ही बघ.
अरे गवत टाका हवा होता रे.
ए.
गवत आणू काय? गवत आणू?
हो, गवत ना.
सोड सोड.
सोड.
गवत काय इथे घातला नाही.
ठेव ठेव पाय खाली. सोड खाली सोड, तू सोड. हा.
तू घाल जरा. गवत आणू काय?
हे आणखी दया चार बस आहे.
आणा आणा. हे बस झाल्या. त्याच्यात हे बारक्या टाक. हिला काढ, ही पेमजीला काढ.
अरे हिला मारतील शा.
हा बघ, ही टाक, ही टाक. हा काय एकमेकीचं तंगडं खाल्लं ना रे.
हो. तू कशाला तिच्यामध्ये नेते?
हा तिला घे, तिला घे.
एकच चांगला आहे रे तिला.
हा घे घे, चल आता काय.
पाणी अजून टाका हिला. ही काय अशी करते?
अरे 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 हिला हिला खातायत. हा, तिला घे, हा हिला घे बा.
आणि